आणि रत्नाबाई, नाहीतर या तिघी जणी कशा
हा. कशा
त्या अंधारात का जरा उजाडामध्ये येऊन बसा पुढं.
हा.
शोभाताई, रत्नाताई आणि सुरेखाताई या तिघी जणी कशा अशा मळ्याच्या मळ्यात ग सईबाई,
ओहो. कशा बाई ग बाई,
अशा मळ्याच्या मळ्यामध्ये ग सई
सख्या मालन बाई,
बाया लाटीच्या पापुड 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 पापुड.
पापुडा बयाला त्या पापुडा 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 पापुडा
लाडीच्या पापुड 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 पापुड
बयाला त्या पापुडा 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 पापुडा
शोभाताई, रत्नाताई, सुरेखाताई ग सई.
सई बाई ग बाई.
आता या काय बारीक पोरी का?
काय झालं बाई?
लहान लेकरं असते ती गोष्ट वेगळी असती.
हा.
एवढ्या मोठ्या थेंगड्याच्या थेंगड्यात ती घी सई
बाई ग बाई,
खात्या बाई नाकातला मेखुड मेखुड मेखुड.
कुड मे कुड मे कुड
काट्या नाकातला मेकुडा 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 मेकुडा,
खात्या नाकातला मे कुड मे कुड मे कुड मे कुड.
काट्या ग नाकातला मेकुडा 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 मेकुडा.
ओहो.